सात सुटणारी मुंबई मुरुड बस क्रमांक छत्तीस बेचाळीस फलाट क्रमांक चार वर थांबली आहे. ही बस
स्थानक क्रमांक एक समोर लावण्यात आलेली आहे मुंबई कोल्हापूर जादा बस. आरक्षित प्रवासी गाडी लोकांना मुंबई कोल्हापूर, सातारा कराड कोल्हापूर.
बस क्रमांक अडतीस पंच्याहत्तर फलाट क्रमांक एक वर थांबली आहे. ही बस पुणे, सातारा, रत्नागिरी, पुसेसावळी कडे.
अहो बाबा, सरका बाजूला, डोक्याला बिकाला लागायचं. आणि कुठं जायचंय?
अ- अ, कुठं नाही जायचं.
कुठं नाही जायचं, मग बाजूला व्हा.
नाही, थोडं बोलायचं होतं.
आता काय बोलायचं तुम्हाला? हा बोला, काय झालं?
आम्ही दोघं बी मुंबईहून तुमच्या याच एसटीने इथं उतरलो.
यांनीच आला का?
हा, तिचं ऑपरेशन झालंय ना, गावच्या डॉक्टरनं मुंबईला धाडलं उपचारासाठी. हिला मुंबईतल्या मोठ्या दवाखान्यात तीन महिने उपचार चालू होते. मुंबईत माझी कुठं राहायची सोय नव्हती. नाही, आमचं कोणी मुंबईला राहत बी नाही. त्यामुळं काय केलं, गावानं मुंबई असा तीन महिने मोफत प्रवास तुमच्या एसटी न केला. तरी आपली कुठं परिस्थिती होती, एवढा महागडा प्रवास करायची. आमच्या सारख्या वयोवृद्धांना, गोरगरिबांना हा एसटीचा प्रवास मोफत ठेवलाय ना, त्यासाठी तुमचं लय उपकार झालं बघा साहेब.
कसले?
तसं नाही हो, दवाखान्याला, औषधाला लय मोकार खर्च झाला हो. पर- प्रवासाला अजिबात नाही खर्च झाला. खरंच तुमचा आमच्यावरती लय उपकार झाले, लय उपकार झाले बघा.
हो, उपकाराची भाषा करू नका. आमची एसटी ही जनतेच्या सेवेसाठीच आहे.
अमृत ज्येष्ठ नागरिक योजनेअंतर्गत पंच्याहत्तर वर्षावरील ज्येष्ठांना एस टीच्या सर्व बसेसमधून मोफत प्रवास आहे.